आरोपी फरार जरी असले तरी सरकारला त्यांना पकडावं लागणार आहे आता आपल्या आपण सांगितलेच आता की पकडलेत म्हणून दोन सगळेच पकडण्यात येतील आता मात्र एक काम सरकारकडून होणं मुख्यमंत्र्यांकडून होणं गरजेचं आहे या सगळ्या आरोपींची नार्कोटेस्ट करणं गरजेचे आणि ती सरकारनी करायलाच पाहिजे खंडणीतल्या गुन्ह्यातले सुद्धा आरोपी यांची सुद्धा टेस्ट व्हायला पाहिजे आणि आता जे पकडलेत यांची पण टेस्ट व्हायला पाहिजे कारण याच्यात सरकारनं हैगई करता कामा नाही कारण याच्यात खूप मोठं रॅकेट आहे कारण यांना जर पुण्यातच अटक होती पुण्यातूनच सगळ्यांना पकडलं जातं तर याचा अर्थ असा होतो की सरकार सरकारचा आणि सरकारमधल्या कुठल्या तरी मंत्र्याचं यांना राजकीय प्रचंड पाठबळ त्यामुळे यांची नार्कोटेस्ट होणं गरजेचं आहे यांना कोण सांभाळतंय यांना आत्तापर्यंत कोणी सांभाळलं ते सुद्धा आता अटक करायला सरकारने सुरुवात करायला पाहिजे कारण एका बांधवाचं देशमुख बांधवांची क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि त्यांना आरोपीला सांभाळण्यात यांना मोठे पण वाटतं हे कोण आहेत नेमके की त्यांना आरोपींना भाकरी खाऊ घालावं वाटतं आरोपीला सांभाळावं वाटतं त्यांना आयुष्य आरामाचं जीवन द्यावं वाटतं आरोपीनं एका कोणाच्या तरी लेकाचा कोणाच्या तरी तरी बापाचा निर्घुणपणे खून केला आहे क्रूर पद्धतीनं हत्या केली त्यांना तुम्ही सांभाळताय त्यामुळे सरकारनं त्यांनासुद्धा पाठीमागं ठेवलं नाही पाहिजे कारण हे सगळीची सगळं रॅकेट आहे प्रचंड मोठं आणि याच्यात टेस्ट जर खंडणी मधल्या आरोपींची आणि हत्यामधल्या आरोपींची जर नार्को टेस्ट झाली तर याच्यात शंभर टक्के सरकारचे कोण कोण मंत्री येतात आमदार आहेत हे मध्ये येणार आहेत आणि ते घेतलेच पाहिजे आणि आरोपी मुख्यालय आहे आणि तिथं नाही हे डावच शंभर टक्के सरकारमधले मंत्री याला खतपा निघालतायत कारण इतके दिवस लपून राहत आहेत काहीतरी कट कारस्थान शिजल्यासारखं सामूहिक कट शिजवता हे म्हणजे सुटून जाण्याचा म्हणा किंवा पोलिसांना हुलकावून देण्याचा आणि याच्या पाठी मग सरकारमधला मंत्री काही आमदार असायला पाहिजेत जेणेकरून हे यांना शिकवते तो असा पळ तू तसा लपून बस मग इतक्या दिवसांना अटक हो आणि पुण्यातच हो म्हणजे तुम्हाला पुण्याचं नाव बदनाम करायचं काय बीडचं तर केलं केलं तुम्ही पण आता पुण्याचं जिल्ह्याचं नाव तुम्हाला खराब करून टाकायचं हीच काहीतरी याच्या पाठीमागची त्यांची भूमिका आहे आणि हे आरोपींना शिकवत आहे शंभर टक्के असं वाटतंय थंड करून हे सगळं दाबण्याचा प्रयत्न आधी चार सापडले साप, साप अरे यांच्या बापाला थंड होत नाही यांच्या बापाचा बापा आला ना दबूज देत नाहीत मॅटर आम्ही तुम्ही लपताय ना आता बघा शियाडीला एसआयटीला आणि पोलीस प्रशासनाला जे जे चौकशी करतायत या ना यांनी नुसतं ऐकून घेऊ नका हे कोण साखळी नाही ही सगळी साखळीमध्ये घ्या इथून पुढं किमान म्हणजे महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनाला सांगणं आणि गृहमंत्रालया सांगणं इथून पुढं असे खून करणाऱ्याला लोक सांभाळणार नाहीत म्हणून हे जे लपून ठेवत होते हो ना यांना याला मध्ये टाका यांना सोडू नका कारण हे सुद्धा त्या खुना जबाबदार आहेत कारण तुम्ही आरोपी लपून ठेवतात म्हणजे तुम्ही सगळेच या षडयंत्रात सहभागी होतात या कटात सहभागी होतात कारण इकडे खून करायचं आणि तुम्ही इकडे लपून ठेवायचं म्हणजे तितकेच हे लपून ठेवणार सुद्धा हत्येला जबाबदार यांनी ज्या ज्या गाड्या वापरल्या त्या गाड्या वले सुद्धा याला जबाबदार आहेत कारण हे घेऊन गेलंय याचं या दुःखच नाहीये खून करणारा आरोपी कसा घेऊन पळून जायचा आणि त्याला लपून ठेवायचं त्याला सांभाळायचं ही भूमिका महाराष्ट्रातल्या या लोकांची चांगली नाहीये म्हणून यांना धडा शिकणं गरजेचं आहे दादा याच्यामध्ये या आरोपींपैकी आणखी एक आरोपी पकडला गेला ज्या दिवशी किडनॅप झाले संतोष अण्णा त्यांचं लोकेशन सांगणारा त्यांच्याच गावातला व्यक्ती सुद्धा पोलिसांनी उचललेला आणखी आरोपींमध्ये वाढ होईल सगळं हे पन्नास साठ पोत आकडा जाऊ शकतो यांचा कारण हत्या खंडणीमुळे झाली याला खंडणीवाला मेन जबाबदार आधी यांनी ते केलं नसतं म्हणून तिथं त्यांनी खून करायचं सांगितलं यांचे तसे मोबाईल मोबाईलचे रेकॉर्ड सुद्धा आता पोलीस प्रशासनाकडे आले असतील कारण हे जे खंडणी मधल्याने खून करायला लावलाय खून करणारे या दोघांची मिळून म्हणजे खंडणी आणि हत्या करणारे यांचे नार्कोटिष्ट होणं गरजेचं आहे कारण याच्यात कोणत्या मंत्र्यानं कोणत्या सरकार सरकारमधल्या कुठला मंत्री आहे का एखादा दुसरा की यांनी यांना बळ दिले खंडणी मागायला पण आणि खून करायला पण हे समोर येणं गरजेचं आहे आणि जितके जितके लोक यांना गाड्यात घेऊन पळालीत ज्यांनी ज्यांनी यांना घरी ठेवले ज्यांनी यांना आतापर्यंत सांभाळलंय म्हणजे सांभाळणाऱ्याला दुःखच नव्हतं तो, तो खूप आनंदी होता का आरोपीला सांभाळतोय म्हणून कारण तू माहिती का दिली नाही पोलिसाला ज्याच्या घरी हे होते ज्या कुठल्या दाव हे उपचार घेत होते यांना पोलिसांना माहितीच द्या वाटली नाही का की एक मुलाचा यांनी खून केलाय ज्यांनी ज्यांनी सांभाळत तुमच्या जर घरातला खून झाला तर मग बाकीच्या असेच आरोपीला पण ठेवायचे की म्हणून यांना धडा शिकवण गरजेचं मुख्यमंत्र्यांना जाहीरपणानं परभणीतून सांगतो तुम्हाला हे करावं लागणार सगळी साखळी जेवढी ती पूर्ण पकडावी लागणार यांची नार्क, करा